हो साहेब,
आता आपल्याला बोटमधून जायचंय पुढच्या स्पॉटला. आणि
सावकाश, इकडे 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 पाहिजे, खाली उतर.
तर आता आपला प्रवास इथं चालू होतोय. आता नावाचा प्रवास आहे. तुम्हाला तर माहिती पाण्याची भीती आपल्याला पहिल्यापासून, तरी डेअरिंग केली एवढा व्हिडिओ करण्यासाठी. अरे बापरे, आता उलटी पालटी व्हायला लागली, काय करत नाही.
सारखं सारखं सर.
चलो दादा, नाव काय आपलं?
मनोज धारवड,
मनोज दारवर. दारू पिऊन नाव चालू होता. दारू दारू अच्छा सॉरी.
धारवड धारवड
हो इकडे कसे काय?
आलो फिरायला, बघत होतो.
ओ फिलिप सर, अरे यहाँ पे क्या कर रहे हैं आप?
आयो जरा देखने, खेत के लिए पाणी छोड़ने गए.
खेत के लिए खेती है क्या आपकी यहाँ पे?
अच्छा अच्छा, सगळेच मित्र आपल्या इकडे फिरायला आले, आपल्याला माहित पण नव्हतं एवढं अजून.
छोटा मोठा नाद, आठवडी नाद.
हो इकडे काय करताय? हे काय नावेत ना आलोय, दोन दिवस झाले रस्ता चुकलोय, आताच हा भेटलाय दारू. काय काय मनोज मनोज दारूवर भेटला तर रस्ता सांगितलंय.
मनोज धारवड.
वहाँ पे फिलिप जेम्स दिखे थे दोस्तों, और यहाँ पे जेरी भाई.
हा का?
जेरी भाई क्या कर रहे हैं यहाँ पे?
आया ऐसे घूमते घूमते आया हूँ.
तो मछली वछली का सामान नहीं दिख रहा है आपका,
नहीं है, सामान लाया है,
तो फिर क्या शिकार क्या है आज?
लेकिन यहाँ पे नहीं है.
फिर अच्छा देखने के लिए आए थे क्या?
जाना यहाँ पे देखने के लिए आया.
अच्छा अच्छा अच्छा, best of luck.
Okay okay, bye bye, best of luck. बहुत बड़ी बड़ी मारो आज मछली.
द्या सामान आपलं.
माझ्या ह्याच्यात मेरे इसमें रहेगा ना बॉटल है क्या बड़ा बॉटल?
हे करा कागद हातरा खाली.
हा एवढा सगळा पसारा घेऊन ह्या नावमधून आलोय आपण इथपर्यंत. आता आता इथून पुढे सुरुवात होणार आहे आपली कार फिशिंगची. कोणता हा पट्टा आहे का शेतीचा आपला?
हो, हा पूर्ण वाटतं शेतीचा आपलाच आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. कधी आपण इकडे बाकीचं दुसरं कोण मासेवाले येत नाही, फक्त आपले जे जवळचे मित्र आहेत त्यांनाच आपण, म्हणजे त्यांचे नाव आहे ते पहिल्यापासून इथंच आहे. तो शेतीचा पट्टा आपण इकडे घेतलेला आहे ना आठ एकरचा, तर तो आहे तसंच आहे. मग आपले मित्र शेती करतात त्याच्यावर.
अच्छा बरं आहे, म्हणजे आपल्याच प्रॉपर्टीत आपल्याला खेळायचं आहे.
आपल्याच प्रॉपर्टीत आपल्याला खेळायचं आहे. इथं तीन एकर आहे, तिकडे आठ एकर आहे.
इकडं तीन एकर
हा, इकडे तीन एकर आहे, मागं ऊस असतो सगळा.
सगळा ऊस.
हम्म.
नाही, बॅग ना चारी साईडला कागद हातरतोय आपण, ताडपत्री चिखल आहे खाली म्हणून.
खूप सुंदर आणलं आहे वस्तू, खूप सुंदर आहे का अशा.
कार फिशिंगसाठी आपण हे पॉपअप वापरणार आहे. चौदा एम एम पासून ते सोळा एम एम पर्यंत आहे, फक्त कटलेचे.
क्या है, लोगों को लगता है ऐसे सब मिलता है, ऐसे
ऐसे घे ना.
हं?
बनता.
मैं लेके आ रहा हूँ इंडिया में ऐसा प्रोडक्ट जो आप पहली बार देखेंगे. देखो, इसे बोलते हैं डब्बा पॉपअप. अब ये इंडिया में अपना ब्रांड चलने वाला है, इंडियन ब्रांड है ये. इसको आज हम यूज करने वाले.
काका ना आज होईन आज.
ये हवे के वजह से रुक रहा नहीं.
हा, नक्की नक्की.
काय सांगू बिंगू नका.
बाद काय होईल सगळं. ओके ओके हा, मला ते पटकन फक्त पैशाचं करायचं थोडा.
क्या काला हो गया यार बहिणचोद बादल. किती आहे मनुष्य जेवायला आहेत की आपली पोरं जेवायला.
हे आपण आपले दोन रॉड लावले तिथं. इथे एक रॉड आहे, इथे एक रॉड. तिकडे फ्लिप खेळतात बघा त्या साईडला. इथं एक रॉड लावला आदनाचा आणि अजून एक रॉडची तयारी चालू आहे. इकडं वशीमबाई खेळायला लागलेत. वशीमबाईचे दोन रॉड दोन रॉड लावलेत आणि हा तिसरा रॉडची तयारी चालू आहे. वशीमबाईचा एक यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. वशीमबाई, आपल्या चॅनलचं नाव?
Fishing hunters India guys.
इंडियाचा ब्रँड आहे बघा आपला. व्हिडिओ बघा, खूप खतरनाक स्नेकेट पकडलेले आहे, टायगर स्नेकेट. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thanks thanks.
च्या वातावरणानुसार खेळायचा काय अंदाज आहे का?
खेळाचा अंदाज चांगला आहे, क्लायमेट चांगला झाला आणि पाण्याची जी गढूळ आहे ती पूर्ण उतरलेली आहे. तर पाणी क्रिस्टल क्लिअर वॉटर झालेलं आहे आणि या गढुळी उतरल्यानंतरचा पहिला पाणी आहे हा मित्रांनो. आणि माशांनी ऑलरेडी अंडे सोडलेले आहेत. माशांचा पोट खाली आहे, मासे सध्या भुकलेले आहे, तर चरायला भरपूर इथं मासे नक्कीच गावलायला पाहिजे आपल्याला. या ठिकाणी आपण आज कार्प फिशिंग करायला आलो आहे मित्रांनो. तर कार्प फिशिंगसाठी जे मुवमेंट आहे, जे क्लायमेट आहे, जे आपण एन्व्हायरमेंटमध्ये फिशिंग करतो त्याच्यामध्ये तीन गेम आहे, रिव्हर कॅटेगरी, डॅम कॅटेगरी आणि तलाव कॅटेगरी. तर आपण आज या पायथ्याशी आहे, हे एक नदीचा पायथा आहे मित्रांनो. तर नदी काठवर आपण ही फिशिंग करतोय. मोठं रिव्हर आहे, ही मोठी नदी आहे. तर इकडं आपण करणार आहे कार्प फिशिंग. बघू काय आपल्याला हाती गावतं. संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे आपल्याकडे, तो let see काय शिकार होती काय नाही ते आपण या व्हिडिओमध्ये बघाल. आणि इथं चाल सुद्धा होते, ती चाल सुद्धा दाखवू शकतो.
वशीमभाईंनी खूप चांगली माहिती दिली मित्रांनो आपल्याला, त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत राहुल भाऊ आहेत. राहुल भाऊ पहिल्यांदाच आपल्यासोबत आलेत फिशिंग पाहण्यासाठी, तर आपण त्यांना थोडंसं विचारू काहीतरी. राहुल भाई, कसं वाटतंय?
खूप छान भाऊ, तुमचे व्हिडिओ पाहतो मी, तर म्हणलं आज एक सा समक्ष तुम्हाला एकदा भेटावं आणि तुमची फिशिंग पाहावं.
भाई कैसा एनवायरनमेंट आपका, कैसा लग रहा है यहाँ के एनवायरनमेंट में आके? आज बहुत दिन बाद Carp फिशिंग के लिए आए,
त्यानिमित्ताने मी वेळात वेळ काढून तुम्हाला भेटण्यासाठी इथं आलो.
मेरा खुद का खेती है, मुझे कैसा लगेगा?
धन्यवाद भाऊ.
कुछ भी फील नहीं हो
मोठा आहे का?
नहीं.
मोठे मोठे.
मित्रांनो
कानोशी बसली बघा.
First catch guys. So guys हमें जिस मछली की तलाश है वो ये नहीं है, इसको हम रिलीज कर देंगे और काफी छोटा साइज है. जाएगा कि नहीं?
ॲक्च्युली इथला प्लॅन कॅन्सल झालाय मासे पकडायचा. मासे गावाला गेलात, आता आपण चालू त्यांच्या गावाला, तोपर्यंत एक ब्रेक घेणार आहे.
बीमारी हो,
माती लागली मागं जाऊ.
आजारी वाटतं काय?
हम्म माती लागली तिला. वातावरण झाले माशाचं, पण मासे काही नाही इथं. दुसरीकडे चाललोय आपण.
बरोबर आहे ना? अरे भाई एकदम मस्त आहे, एकदम विदाउट रिस्की आहे.
तो कडकडे जाऊ दे आपली, पडलं तरी काही इथून लगेच उतारता येईल. एक तर युवक सरांना सांग पाण्यात जाऊन जाऊन बीपी वाढलेला आहे, आणि त्याचा अजून बीपी वाढायला लागलाय बघा आता.
अजून किती लोक जातात?
इथं इथं मासा पण एक पकडलेला,
अहो अजून किती लोक जातात?
लय नसते.
मरईचं भांड आहे. पर्याय नाही, गाडी नाही, काय नाही, सुविधा नाही इथं, म्हणून आता याची सुविधा केली. ही गाडी आपली आता पाण्यातूनच जायचं आता. हो हळू जाऊ द्या राव.
हो, मजा येते का?
मला येते का माझ्या?
बाहेर कधी येत असं आले,
ओ राहुल भाई, सीन मारो ना यार मेरा. बॅलन्स कैसा आपला बॅलन्स?
कडेला पडलं तर इथं जाता येईल लवकर. खोला आहे ना तो, डोक्या एवढं पाणी असलं तरी बस झालं आपल्याला. छाती एवढंच आहे का? मग काय टेन्शन आहे, चालत जाता येईल. अवघड काम आहे बाबा इथं, गरम पण लय होतंय. पुण्याला पाऊस आहे, या भागामध्ये खेडेगावामध्ये पाऊस नाहीये बिलकुल, नुसतं ऊन आहे, गरम आहे. थोडासाच पाऊस आला तर येतो ना, ते येत पण आहे तो पण. अय मित्रा, कुठं होता तू? दिसलं नाही. बरं आहे का?
मला काय रोजची प्रॅक्टिस आहे.
आयला मित्र काय ओळखत नाही वाटतं मला.
हो आणि
कोणते रेसर आहे का? हा, इथं कबूतर सुद्धा पाळलेत बघा. चला, हा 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 हा.
ए कसं म्हणू नाही काय?
काय हो?
लय लय मोठं वाटलं होतं.
एक मासा लागलाय आपल्याला, बघू आता कोणता आहे तो नक्की. कडा आहे काय नाही? इकडे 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 मारतो.
हम्म.
हा, साईज साईज
हे बंद केली पण हे बंद झालं ते.
नाही.
हा, हे अर्धा किलो, अर्धा kilo.
All about fishing
All about fishing V P
V P.
full साईजची लापी आहे, पहिल्यांदाच लागली बघा एवढी मोठी साईजची लापी. पिंक कलर पॉपअप, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आपण स्वतः तयार केलं होतं.
देखेंगे ना चॅनल.
Thank you.
हाँ.
हा
हो, दोन लागल्या दोन्ही पॉपअपला एका वेळी.
हा, एका वेळी दोन दोन मासे लागले.
बघा वरती
ठीक आहे.
चिलापी आहे, चिलापी.
हा, पॉपअप आले.
पॉपअप तर आपलेच आहे.
हा, मग आपलाच आहे. हे आलाय परत.
दोन लागल्या, दोन.
जलेबी.
परत दोन चिलापी लागली बघा.
जलेबी नहीं है, बड़ा है.
हे कानुशी आहे, चिलापी नाही.
काना से एक एक जलेबी. लंगड़ी की जलेबी कितना छोटा फंसा है.
कोणता बसलाय? कानच बसली हो. दोन्ही वेळ घुसले. अरे हम्म मोठा अण्णा. अण्णाला एक कायला कानुशी लागली बघा, मोठी साईज आहे.
नाही, ते सुटणार आहे.
गळ मस्त घुसलाय. काढलं. आजचा व्हिडिओ इथं संपवतो. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.